दादा, किती प्रभाग, कोणत्या प्रभागातून आपला आज प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे? काय एकंदरीत संकल्पना आहे?
आठ अ ह्या प्रभागातून माझी उमेदवारी आहे आणि मी हेडगेवार नगर त्यातला एक भाग आहे. इथून मी माझ्या प्रचाराला सुरुवात केलेली आहे.
सविस्तर सांगा नेमकं, आता तुम्ही आज चप्पल घातलेली नाही.
चप्पल घालण्याचं खरं कारण, आपण एखाद्याच्या घरात जातो, ते घर त्या माणसासाठी त्याचं मंदिर असतं, पवित्र स्थान असतं, तिथं तो घाण होऊ देत नाही आणि मग आपण चपलीने त्याच्या घरात जाणं योग्य वाटत नाही, म्हणून मग मी ठरवलं का जोपर्यंत प्रचार सुरू आहे तोपर्यंत चप्पल घालायचीच नाही.
कशा पद्धतीने प्रचार सुरू आहे, काय प्रतिसाद मिळतोय, काय एकंदरीत विखे पाटलांचं ध्येय आहे, काय सांगा?
खऱ्या अर्थानं जमिनीवर उतरून ग्राउंड लेवलला आमचा प्रचार सुरू आहे धीम्या गतीनं. डोर टू डोर कॅम्पेनिंग आम्ही करतो आहोत आणि विखे साहेबांचं आणि नामदार साहेबांचं व्हिजन एकदम स्पष्ट आहे का मत हे विकासाला मागायचं, जातीला मत मागायचं नाही. त्याच्यामुळं आमचं व्हिजन क्लिअर कट आहे, टायटल क्लिअर आहे का विकास आणि प्रगती, शाश्वती, सुरक्षा, शांतता यासाठी शिर्डीची वाटचाल झाली पाहिजे, या दृष्टिकोनातून ही निवडणूक आहे आणि त्याच्यावर आम्ही काम करतो आहे.
मोबाईल मागे घे.
या प्रभागात साधारण एकंदरीत किती अ, मतदार आहेत, तुमच्यासोबत अजून इतर कोण उमेदवार आहेत, काय सांगा?
ह्या प्रभागात तेहतीसशे एकोणसाठ टोटल मतदान आहे आणि ह्या प्रभागात एक अपक्ष आमचा साथीदार तो बिनविरोध झालेला आहे आणि एकच आता मी या ठिकाणी कॅन्डिडेट आहे आणि अपोजिटर जे असतील जे कोणी आणि नगराध्यक्षाचा कॅन्डिडेट, असं दोन मतदान ह्या प्रभागातून पडणार आहे, एका नगराध्यक्षाला आणि एक नगरसेवकासाठी.
तुम्ही आता डोर टू डोर, आणखीन काय होणं अपेक्षित आहे, काय वाटतं तुम्हाला?
कामं तर तशी कुठलीही शिल्लक नाही, परंतु ज्या ज्या डोर कॅम्पेनिंगमध्ये नागरिकांचा आमचा संपर्क होत आहे त्यांनी जर एखादी अडचण सांगितली किंवा आमच्याबरोबर दीपकराव वारू वारुळे असतील, सुनील भाऊ कोते असतील किंवा ह्या प्रभागातले असंख्य नागरिक असतील, जी काही त्यांची एक विचारधारा असेल किंवा त्यांचं काम असेल ते शंभर टक्के या ठिकाणी पूर्णत्वाला नेल्या जातील. यदाकदाचित डी पी रोड विरंगुळ्यात असलेले, पडून असलेले ते सुद्धा पुढच्या पंचवार्षिकमध्ये मी पूर्ण करण्याचा ध्यास या निमित्तानं घेतो.
कसा प्रतिसाद मिळतोय मतदारांचा?
अतिशय सुंदर, अतिशय घरातून, प्रत्येक घरातून मला माझी आई असेल, बहीण असेल, भाऊ असेल, प्रत्येक घरात असं मला मानलं जातं. मोठ्या असतील तर लहाना भाऊ, मी छोटा असेल तर मोठे बहीण, वडीलधारी लोक, मित्र परिवार, समवयस्कर असतील तर मित्र, अशा पद्धतीने मला प्रतिसाद देत आहे.